श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे चौसष्टव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण तृतीया, बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठरा अकरा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे नव्वद. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकण, दिनांक पाच दोन एकोणीसशे पंच्याण्णव. पुढील प्रश्न आहे, काया प्रवेश म्हणजे काय? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन करताना सांगितले की जो भक्त अनन्य भावे देवाची भक्ती करतो त्याच्या दर्शनाचा ध्यास घेतो. जे निष्ठावान भक्त होते देवांनी त्यांच्या कायेत प्रवेश केला. पांडुरंगाचे जे भक्त होते, उदाहरणार्थ ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, एकनाथ यांच्या शरीरात देवांनी प्रवेश केला होता. ह्या कायाप्रवेशानंतरच त्यांनी ग्रंथरचना केली. पांडुरंगाने निरनिराळ्या वेळी एकूण सात किंवा आठ लोकांच्या कायेत प्रवेश केला. कायाप्रवेश लक्षात येण्यासाठी विजेचे उदाहरण नजरेसमोर ठेवा. विजेच्या प्रवेशानंतर सर्व ठिकाणी त्याचा प्रभाव म्हणजे प्रकाश दिसतो. सामान्य व्यक्ती संत होऊ शकते का? सामान्य व अज्ञानी माणसे काहीच करू शकत नाहीत. देवाने एकदा ह्या लोकांच्या कायेत प्रवेश केल्यानंतर ही माणसे देवरूप झाली व लोक त्यांना देवरूप मानू लागली. नंतर त्यांचे ग्रंथ, रचना, अभंग, ओव्या वगैरे वाचू लागले. मीराबाईंच्या अंगात देखील देवाने प्रवेश केला होता. म्हणून तर मीराबाईंवर विषप्रयोग झाल्यानंतर ती जिवंत राहिली, परंतु देवाची मूर्ती काळी पडली. ह्याचे कारण हेच होते. समर्थ रामदासांमध्ये देखील देवाने प्रवेश केला होता. त्याशिवाय इतके मोठे कार्य शक्य होत नाही. आद्य शंकरांच्या कायेमध्ये प्रत्यक्ष शंकराने प्रवेश केला होता, म्हणून तर ते इतके महान कार्य करू शकले. धर्मजागृतीचे कार्यासाठी भारताच्या चारही दिशेला चार मठांची स्थापना करून त्यावर योग्य व्यक्तीची नेमणूक केली. त्याशिवाय त्याच्यानंतरही ते पीठ व्यवस्थित चालावे व कार्य चालू राहावे म्हणून घालून दिलेली पद्धत मोठी वाखाणण्यासारखी आहे. ह्या लोकांना नमस्कार का करावा? देवांनी त्यांच्या कायेत प्रवेश केला आहे म्हणूनच. काया बदल म्हणतात ते ह्यालाच. नुसत्या बल्बला कोण विचारतो? तो स्वतःहून प्रकाश देऊ शकत नाही. जेव्हा त्यात वीज प्रवेश करील तरच तो प्रकाशित होऊ शकेल. तसेच मानवाच्या बाबतीत आहे.
हे लोक नंतर अद्वैत बोलतात. खाण्यात, पिण्यात, वागण्यात, बोलण्यात त्यांच्यात आमूलाग्र बदल होतो. ज्या कायेत देवाने प्रवेश केला ती परमोच्च अवस्थेला पोहोचते. हे सर्व झाले सृष्टीशक्तीबद्दल. आता दुष्टशक्ती कायाप्रवेश कसे करते हे लक्षात घ्या. काही लोकांना अकारण गर्व होतो, काहींना आपोआप शूद्रपणा येतो, काहींना कंजूसपणा येतो. काही लोक वेड्यासारखे अभद्र का बोलतात? वाईट शक्तीने कायेत प्रवेश केल्यानंतर ती व्यक्ती तशी वागते. तुमच्यात जो शूद्रपणा दिसतो त्याला कारणीभूत ती दुष्टशक्तीच आहे. दुष्टशक्ती तुमच्या कायेत प्रवेश करते व तुम्ही तसे वागायला सुरुवात करता. हे लक्षात येण्यासाठी दारुड्याचे उदाहरण घ्या. दारुड्या दारू पिण्या अगोदर तो सामान्य लोकांसारखाच असतो. दारू घेतल्यानंतर तो तसा का वागतो? ह्याचे कारण दारूने शरीरात प्रवेश केल्यानंतर त्याच्या मनावरचे नियंत्रण जाते व दारूच्या नशेत वाटेल तसे बोलतो. दारूची नशा उतरली म्हणजे तो पुन्हा सामान्य होतो. तुमच्या मनात जरी चांगले विचार असले तरी तुमच्या हातून सत्कार्य का घडत नाही याचा विचार करणे आवश्यक आहे. जोपर्यंत दुष्टशक्ती शरीरात प्रवेश करून वास करून राहते तोपर्यंत तुमच्या हातून चांगले कार्य होणे शक्य नाही. प्रत्येक गोष्टीत हे लक्षात येईल. श्वास घेतल्यानंतर जर सुगंध आला तर समजावे की सुगंध शक्तीने नाकात प्रवेश केला. तसेच जर श्वास घेतल्यानंतर दुर्गंध व घाण वास आला तर समजावे की वाईट शक्तीने नाकात प्रवेश केला. व्यक्ती एकाच गोष्टीचा सतत पाठपुरावा व ध्यास का घेते? कारण त्या शक्तीने कायेत प्रवेश केलेला असतो. तुम्हाला वेडीवाकडे स्वप्ने का पडतात? ती शक्ती शरीरात प्रवेश करते म्हणून चांगली स्वप्ने न पडता वाईट व वेडीवाकडी स्वप्ने पडतात. काही लोकांना सतत खाण्याची इच्छा का होते? कारण ती वाईट शक्ती शरीरात प्रवेश करते. दुसरे म्हणजे काही लोकांना स्वप्नात खाण्याची स्वप्ने का पडतात? कारण त्या वाईट शक्तीने त्यांच्या कायेत प्रवेश केलेला असतो. सामान्य माणूस बेफाम होतो. खून, मारामारी, दंगे, धोपे का करतो? कारण दुष्ट शक्तीने त्याच्या अंगात प्रवेश केलेला असतो. खुन्याला देखील नंतर पश्चात्ताप होतो. ती दुष्टशक्ती कायेतून निघून गेल्यानंतर आपण काय कृत्य करून बसलो हे त्याच्या लक्षात येते. जोपर्यंत ती दुष्टशक्ती अंगात वास करते तोपर्यंत वाईट विचार त्याच्या शरीरात तसेच राहतात. ह्याला उपाय म्हणजे आमच्यासारख्यांचे दर्शन घेणे व जमल्यास सहवास घेणे. दोन शब्द कानावरून जाऊ द्यावेत म्हणजे ती दुष्टशक्ती तुमच्या कायेतून निघून जाईल.
जो आपल्या चांगल्या विचाराला सहाय्य करील त्याच्याशी संबंध ठेवावे. जो आपल्या विचारांना विरोध करील त्याच्यापासून लांब राहावे. मग ते आई बाप, बहीण भाऊ, नातेवाईक, जिवलग मित्र कोणीही असोत. जेव्हा एखादी व्यक्ती फार रागावते, मारामारी व खून करेपर्यंत तापते व जेव्हा शांत होऊन विचार करू लागते तेव्हा तिच्या लक्षात येते की काल परवापर्यंत माझे विचार चांगले होते, आज का बदल झाला? कारण त्या दुष्ट शक्तीने कायेत प्रवेश केला म्हणून ही वाईट घटना घडली. म्हणून तुम्ही फारच काळजी घ्यायला पाहिजे. शक्यतो बाहेरचं काही खाऊ नका. कोणत्याही प्रकारे तामसी अन्न व उग्र पदार्थांचे सेवन करू नका. अपेय व अभक्ष्य घेऊ नका. अन्नावाटे वाईट शक्ती फार लवकर शरीरात प्रवेश करते. अपेय मांसाहार ही ठिकाणे तर वाईट शक्तीची वसतिस्थाने असतात, म्हणून शक्यतो हे घेऊ नका. बाहेरून घरी आल्यावर हातपाय स्वच्छ धुवावे. बाहेर घातलेले कपडे काढून स्वच्छ धुतलेले कपडे घालावे. देवाचे स्मरण करून नंतरच जेवायला बसावे. आपण इतरांच्या कायेत प्रवेश करायचा नाही व इतरांना आपल्या कायेत प्रवेश करू देऊ नका. शरीर हे रक्त मांसाचा देह आहे. बाहेरच्या गोष्टी ताबडतोब स्वीकारते व त्याचा परिणाम शरीरावर ताबडतोब दिसायला लागतो. जेव्हा आपण इतरांबद्दल वाईट बोलू लागतो किंवा इच्छा व्यक्त करतो तेव्हा आपली चांगली शक्ती कमी होते. आत्मबल व तपश्चर्या नसल्यामुळे चांगली शक्ती इतरांवर परिणाम करीत नाही. तुम्हाला आमच्याकडे येऊन काहीच घेणे जमले नाही तर कमीत कमी नमस्कार तर करता येईल, हे पुष्कळ आहे. दुष्ट शक्ती अन्नावाटे, श्रवणावाटे, श्वासोश्वासामार्फत शरीरात प्रवेश करून ताबा घेते. तुम्हाला होणाऱ्या निरनिराळ्या वासना व इच्छा हे सर्व दुष्ट शक्तीचा प्रभावच आहे, हा तुमचा प्रभाव नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी या अमृतकणातील पुढील प्रश्नांच्या परमपूज्य सद्गुरूंच्या प्रासादिक वाणीतून मिळणाऱ्या मार्गदर्शनासाठी. श्री गुरुदेव दत्त.